नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आपल्या आज नागपंचमीचा दिवस. आज सकाळी म्हणजे सडा वगैरे झालं होतं, रांगोळी पण काढली होती. हे बघा, आज वातावरण पण आमच्याकडं तर एकदम ऊनच पडलं होतं सगळं, पाऊस तर अजिबातच नव्हता. काय म्हणतात ना, पंचमीचा पाऊस येतो, पण पावसाने आमच्या तिकडं म्हणजे नेवासा तालुक्यामध्ये तर अजिबातच पाऊस नाही आहे लगेच. बघा, आमचं नारळाचं झाडसुद्धा उन्हामुळे खूप चमकत होतं. इथं तर रांगोळी काढली आणि रांगोळीवरून काय कुत्रं का काय गेलं, पुसून पण टाकली होती. आता इथं सकाळची देवपूजा झाली आणि मग आज पंचमी असल्यामुळे सगळं लवकरच आवरून घेतलेलं होतं. हे बघा, इथं तुळशीचं रोप.
माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. जाईजुईच्या झाडाखाली नाग नागिनीची वस्ती, जाईजुईच्या झाडाखाली नाग नागिनीची वस्ती, गोरक्षरावांना आयुष्य लाभो माझ्यापेक्षा जास्ती.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad_SWAMINCHA. तर आज आहे आपला नागपंचमीचा सण. तर नागपंचमीच्या सर्वांना सगळ्यात अगोदर हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर रुसला पर्जन्य राजा, मदत न मिळो कोणाची, परी तूच खरा मित्र, पाठी पाठ राखीतो बळीराजाची. तर तर आपण सुद्धा शेतकरी आहोत. तर आज आहे आपला नागपंचमीचा सण. तर म्हणजे नागपंचमीच्या दिवशी अशी प्रथा आहे की काही शेती म्हणजे शेती कामात काही कामं केली जात नाही. तर आज आपला तो सण आलेला आहे. तर हे बघा, आपण मस्त अशी रांगोळी पण काढलेली आहे सकाळ सकाळ सडा सार. म्हणजे आमच्या तिकडं तर असं म्हणतात का पंचमीच्या दिवशी काही म्हणजे असं हे सारवण वगैरे काही करीत नाही, त्यामुळे आमचं कालच सगळं झा आवरलेलं होतं. तर आज मस्त नुसती रांगोळी काढून घेतली होती. तर पाऊस तर अजिबातच नाही आमच्याकडं. तर मस्त रांगोळी वगैरे काढून झाली आणि नंतर आता जायचं आहे वारुळाला. तर मग वारुळाला जाऊन नागोबाची पूजासुद्धा करायची आहे. आणि आज म्हणजे आपला नागपंचमीचा म्हणजे बारा महिन्यातला सण आहे. तर झोका वगैरे तर बांधून घेतलेला आहे. ए दादू, तू झोका बांधला का? तर आहे झोक्याचं महत्त्व म्हणजे काय, आता दा सकाळ सकाळ आज ना लहान मुलांचं कसं असतं, झोका बांधलाच पाहिजे पंचमीचा. आता तर एवढं म्हणजे पहिले कसे नागपंचमीचे सर्वजण झोके बांधायचे, खेळायचे. तर मला सुद्धा आज म्हणजे त्याला झोका बांधायला गेले, दादूला झो प्रतीकला झोका बांधायला गेले, पण मला झोकासुद्धा बांधता येईना.
तर इतका म्हणजे असं मागून वैताग आला. तर खूप उंच उंच शेडमध्ये म्हणजे असे ते असल्यामुळे मला काही झोकाच बांधता येईना, कारण झाडाचं सुद्धा एवढं म्हणजे झाडंसुद्धा नाही आहेत आता झोक्यासाठी. होते इथं रस्त्याच्या कडेला, पण रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे आमच्या तिकडचे सगळे झाडं तोडले. आणि मग मला तर आम तो विचारतो तुमच्या टायमाला झोके नव्हते का? तर मी सांगितलं त्याला आमच्या टायमाला ना खूप झोके असायचे, पण ते झोके कसे होते मग माझे चुलते, मग मी त्याला पहिली आठवण सांगितली, मेहंदीपासून सांगितलं, कारण पहिले आम्ही मेहंद्या असं मेहंद्या वगैरे, कारण स्त्रियासुद्धा नागपंचमीला माहेरी जायच्या. तर आता काय आता एवढं कुणी नागपंचमीला जात पण नाही आहे. तर मग मला पहिली आठवण आली. तर आम्ही काय करायचो, पहिले मेहंदी जरी काढायला घेतली तरी मेहंदी जरी काढली तर मी काय करायचे, बादली भरून पाणी ठेवायचे. एखाद्याची मेहंदी जर चांगली वाटली एक नंबरला काढायचे, आणि एखाद्याची मेहंदी चांगली वाटली तर लगेच हात धुवून टाकायचे. आणि तर माझी आई इतकी वैतागायची इतकी वैतागायची त्या मेहंदीला. शेवटी काय करायची ती, मी बिगर मेहंदीचंच म्हणजे झोपून जायची ती, एवढी तेवढे सगळे हात सारून असे मेहंदीचे याचे त्याचे. आता जर मेहंदीचं आता तर काही काढायचं टेन्शन नाही, आता एकदम मस्त मेहंदी सगळेच काढतात. तर मग नंतर झोक्याचं झोक्याचा प्रश्न राहिला. तर झोक्याचं आमचं कसं असायचं, आमच्या टायमाची पंचमी म्हणजे कशी असायची, नवे कपडे, पंचमीच्या दिवशी नवे कपडे आणायचे आणि मेहंद्या वगैरे झोके काय मग दिव पंचमीच्या अगोदर सात आठ दिवस झोके बांधायचे आणि नंतरसुद्धा स आठ म्हणजे एकदम मी म्हणते महिनाभर झोका काही सुटत नव्हता पंचमीचा. आणि आता पंचमीच्या दिवशी बांधतात आणि दुसऱ्या दिवशी सोडून टाकतात. तर मग आम्ही माझे चुलते असायचे, मग ते चुलते सात आठ दिवस पंचमी राहिले तेच त्यांनी मोठा झोका बांधून द्यायचा. म्हणजे आम्ही त्यांना आबा म्हणतो. मी कधी माहेरी गेले तर मी नक्की दाखवीन त्यांना पण. तर आमच्या आबा आहे ना, आम्हाला म्हणजे झोके, माझ्या वडिलांना त्याला काही झोके बांधता येत नव्हते, पण माझे चुलते आहेत ना, चुलते नक्की एवढा मोठा झोका बांधून द्यायचे आणि ते झोके दोन तीन झोके असायचे आणि आम्ही त्याच्यातच म्हणजे मग्न असायचो. आणि आता जर पाहिलं पंचमीचं तर आता कोणी झोके खेळताना सुद्धा दिसत नाही. एवढं तेवढं मग झोके खेळायला लागले का पडन पडन असं म्हणतात सगळे. त्याच्यामुळं आता कोणी एवढे झोके राहिले पण नाही आहे. आणि मग म्हणजे असं जर पहिलं असं आमच्या माहेरी एवढं म्हणजे असं एकदम मस्त असायचं वातावरण पंचमीच्या दिवशी. आता सुद्धा मुली विचारतात मग मी तुम्ही असे झोके वगैरे खेळत होत्या का? आमच्या टायमाची पंचमी म्हणजे लईच वेगळी होती. आता आम्ही मी पण वारुळाला जाऊन आले आणि घरात सुद्धा त्या नागोबाची सुद्धा पूजा केली. फोटो असतो त्याची, नागनरसोबा म्हणतात, त्याची पूजा केली. आणि आता आपण आज तर स्वयंपाक म्हणजे आम्ही असं तळीत वगैरे आज नाही आहे, म्हणजे आमच्या तिथं पहिल्यापासून प्रथा आहे ती. तर मग मी आम पुरण आणि हे करणार आहे फक्त, मग नैवेद्य ते देवाला दाखवणार आहे. तर आज आहे पंचमीचा सण. चला आपण.
आम्ही चाललो होतो नागोबाला. तर तुम्ही बघा आता आम्ही चाललेलो आहोत नागोबाला. तर इकडं आहे आमचं नागोबाचं वारूळ, म्हणजे घराच्या जवळच आहे, पण असं थोडंसं रोडने जावं लागतं. तर मी प्रतीकला पण सोबत घेतलं होतं, त्याला खेळायचा होता झोका, तर तो काय झोका खेळायच्या नादात होता, त्याने यायचा कंटाळा केला होता, पण त्याला घेऊन मी चालले होते. आज सगळे झोक्यात मग्न असल्यामुळे कुणीच सकाळ सकाळ लवकर येईना पण माझ्यासोबत, पण मी चालले होते आता वारुळाला. हा आहे आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर. आम्ही पहिलं गावामध्ये राहायला होतो त्यावेळेस म्हणजे आमच्या गावात वारुळ होतं सगळं, तर सगळे वारुळाला जायचे. तर पण आता इथं आम्ही आमच्या शेतामध्ये राहायला आलेलो आहोत. तर आता इथं हे म्हणजे मी पहिल्याच वर्षी इथं आता ही वारुळाची पूजा करायला मळ्यात आलेले होते. पहिले गावात म्हणजे सगळं असं मस्त वातावरण असायचं. आता इथं काय, इथं एवढं कुणी नाही पण सोबत म्हणजे, तर मी दादूला घेऊनच आले होते. आता ते पण दादूचे पप्पा पण कुठेतरी बाहेर गेलेले होते. मग आम्ही इथंच पूजा केली दोघांनी मिळून. आता त्याला मी माहिती सा करून देत होते, असं करायची तसं करायची पूजा, मग त्याला पण माहिती व्हायला पाहिजे. मुलांना असं लहानपणापासून म्हणजे त्याला काय एवढं एवढं हे नव्हतं अजून, तो यायचा नुसतं त्यां त्याच्या पप्पाबरोबर आल्यानंतर दर्शन घ्यायचं. पण आज मी त्याला स्वतः हाताने पूजा पण करायला लावली. मी जसं केलं तसं तो करत होता. मग आम्ही दोघांनी मिळून इथं पूजा केली, मी पण दर्शन वगैरे घेतलं. मग आम्ही आता इथं दर्शन घेऊन जाणार आहोत घरी. मग घरी पण आता भरपूर कामं पडलेले होते. सकाळी फक्त जनावरांचं आवरलेलं होतं, गिन्नी गवत आणून कुट्टी झाली होती, गाया जे दूध काढून झाले होते आणि दूध अजून दूध घालायचे राहिले होते. तर आमच्या मागं खूप गडबड असल्यामुळे ना पटकन वारुळाची पूजा केली आणि घरात हे आपल्या नागनरसोबाची पण पूजा केली, तो फोटो असतो त्याची. मग आमचं घर हे छोटंसंच आहे, छोटीशीच खोली आहे आमची एक, कारण आमचं गावामध्ये भरपूर मोठं घर होतं, पण आम्ही आता मळ्यात आल्यामुळं आमची मळ्यातली मळ्यातलं आमचं छोटंसं घर आहे.